Pachora तालुक्यातील लोहारासह परिसरातून जामनेर तालुक्यातील प्रति पंढरपूर संबोधले जाणारे गाव शेंदुर्णी येथे आषाढी एकादशी निमित्त विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी पायी दिंडीत वारकरी संप्रदायातील टाळकरी, माळकरी, तरुण, ज्येष्ठ, महिला उत्साहात मोठ्या संख्येने जातात. या दिंड्यांचे लोहारा येथून आज दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले होते. आषाढी एकादशी निमित्त मोठ्या संख्येने भाविक या दिंड्यात सहभागी होऊन दर्शनासाठी निघालेले पाहावयास मिळाले होते.
मी ज्योती सुभाष चौधरी, लोहारा. आम्ही पायवारी शेंदुर्णी ही 11 वर्षापासून जात आहोत. भगवंताच्या दर्शनाची आम्हाला खूप ओढ लागली आहे आणि आम्ही दरवर्षी भगवंताच्या दर्शनासाठी जात असतो पायवारीत.
एखाद्या विठुरायाचं भक्तिगीत येतं का तुम्हाला?
हो.
सांगा बरं थोडं.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची लावूनिया गाठ, पाऊले चालती
पंढरीची वाट,
पाऊले चालती
पंढरीची वाट.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.